तर नमस्कार मित्रांनो, मी योगेश वैद्य तुमच्यासाठी एक ब्लॉग घेऊन येत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत श्री क्षेत्र वणारसी पराडा येथे. तर तिकडे जाण्यासाठीच कोणता मार्ग वापरावा, चला दाखवतो तुम्हाला. सर्वप्रथम घनसंगी फाटा येथे आल्यावरती डाव्या साईडला घनसंगीकडे जाणारा मार्ग, याच मार्गाने सरळ पुढे जायचं आहे. याच मार्गाने जात असताना आपल्याला उजव्या साईडला मुलांचे हॉस्टेल पाहायला मिळेल. हा जो रोड आहे सरळ, याच रोडने आपल्याला पुढं आल्यावरती पांगरखेडा हे गाव पाहायला मिळेल. त्याच गावापासून पुढे आल्यावरती आपल्याला उजव्या साईडला ताड हातगावकडे जाणारा रस्ता पाहायला मिळेल. परंतु रस्त्या ताड हातगावला न जाताना सरळ आपल्याला रस्त्याने पुढे यायचं आहे. पुढं आल्यावरती आपल्याला अशा प्रकारचा हा पूल पाहायला मिळेल. याच पुलाच्या डाव्या साईडने आपल्याला एक छोटासा रस्ता जाताना दिसेल. त्याच छोट्या रस्त्याने आपल्याला जायचे आहे. हाच तो पहा छोटा रस्ता. याच रस्त्याने आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचेही देखील दर्शन करायला मिळेल. हे पहा, आपण आलो होतो जवळ. येथे आल्यावर आपण लावली गाडी आणि हे येथे भरलेली छोटीशी जत्रा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. येथे अनेकशा छोट्या मोठ्या अशा दुकाना लागलेल्या देखील आहे. तर हे पहा, येथे पेढ्याची सर्वप्रथम दुकान पाहायला मिळते. त्यानंतर पानफूल वगैरे ते सर्व आपण बादमध्ये पाहू, परंतु पहिले आपण दर्शन करून घेऊ. दर्शनासाठी इथे तोंड हातपाय धुण्याची व्यवस्था देखील केली आहे. हे पहा, श्री क्षेत्र वणारसी पराडा. येथे जास्त गर्दी होऊन कोणाला म्हणजे धक्काबुक्की होऊ नये म्हणून पोलिसाची देखील व्यवस्था केलेली आहे. हेच आपले मंदिर, त्या मंदिरासमोर नंदी महाराज, त्याच मंदिरासमोर शनी महाराज यांची मूर्ती देखील आहे आणि त्याच मूर्तीकडे जाण्यासाठी रस्ता देखील सुंदर प्रकारे आहे. येथे आपल्याला बारा ज्योतिर्लिंगातील बारा शिवलिंग पाहायला मिळते. बारावे शिवलिंग म्हणजे घृष्णेश्वर आहे. तसेच अकरावे शिवलिंग म्हणजे केदारनाथ आहे. दहावे शिवलिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर आहे. नववे शिवलिंग म्हणले तर रामेश्वर आहे. ओंकारेश्वर हे आठवे शिवलिंग आहे.
तसेच विश्वेश्वर हे सातवे शिवलिंग आहे. भीमेश्वर हे सहावे व सहावे ज्योतिर्लिंग आहे. तसेच पाचवे शिवलिंग म्हणजे वैद्यनाथ आहे. आणि चौथे शिवलिंग म्हणजे नागेश्वर आहे. तसेच महाकालेश्वर शिवलिंग हे बारा ज्योतिर्लिंगातील एक ज्योतिर्लिंग आहे, ते आपल्याला तिसरे शिवलिंग पाहायला मिळते. तसेच मल्लिकार्जुन हे दुसरे शिवलिंग आहे. त्यानंतर आपल्याला एक नंबरला सोमनाथ हे शिवलिंग व बारा ज्योतिर्लिंगातील एक ज्योतिर्लिंग पाहायला मिळेल. तर येथे आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे बारा शिवलिंग पाहायला मिळतील व त्यांचे बारा कळस. येथे सप्ताही चालू होता. गीता ठेवल्यास गीतेचे दर्शन देखील केले. येथे फराळीसाठी साबुदाणा देखील ठेवण्यात आला होता. त्यानंतर येथे पाहायला मिळेल विठ्ठल रुक्माई मंदिर. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा, परत मारुती भगवान आणि येथे जात बाहेर बाहेर जात होतो आपण. तर येथे आपल्याला पाहायला मिळाल्या या तुळशीच्या माळी. तर चला आता आपण आलो होतो बाहेर, पाहूया बाहेर कशा प्रकारे दुकाना लागलेल्या आहेत. दोन्ही साईडने पाहाल व तुम्हाला दिसत असेल अशा छोट छोट्याशा छोट छोटाल्या दुकाना लागलेल्या आहे. हे पहा, येथे आहे लहान मुलांची खेळणी. अनेक गाड्या ते वगैरे लहान मुलांसाठी खेळण्याला काम येतात. तसेच या साईडला अनेक अशा छोटमोठाल्या दुकानं आहेत. हे पहा, हे एक छोट्याशा मुलांना खेळण्यासाठी आहे. तसेच आपण इकडे फिरता फिरता आपलं लक्ष एका गलोलीच्या दुकानावरती गेलं. त्यामधील एक गलोल आपल्याला आवडली होती, तर ती एक आपण घेतली होती. तर हिची किंमत आपल्याला मावशीने पन्नास रुपये सांगितली होती आणि मग आपण काय कमी थोडी होतो, आपण पन्नास रुपयात काय मागे आपल्यासाठी. तर लगेच पाकिटातून पन्नास रुपये काढले आणि ते मावशीला दिले. तर तीच गलोल आपण पन्नास रुपयात घेतली आणि आपण आलो इकडे. तर आपल्याला जायचं आहे आता घराकडे. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की कळवा. तर आपल्याला जायचं आहे इकडे. तर हे.